आणि तुम्हाला मामाच्यात मामा काय चाललंय बघा धावतो तुम्हाला आता काय काय चाललंय मोबाईल खावया इ घेत खाव्या मग तर आलोय मामा बघा मामान अंडी बिंडी केली मस्त पैकी खाण्याचा बेत लाईक लाईक कमेंट करा कमेंट कर का नका या आता आलेलं आहे बेत हाय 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 सुधा हा गरम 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 अंड्याची पोळी आले हे असा ताव महाराज आहे आवाज कमी करतो का जरा डबल बोलाय या सुधाकर ये खायला सरे आमचे टी आणलं आहे तुमचे खावाही समजायचं नाही तर अशा पद्धतीने दे केले आहे बाबा मित्रांनो बेत केलेला आहे असं बेतलं बेत म्हणता बरं तुम्ही सॉटेल चांगला भेत केलं काय तर येत जावा हराळ देतो आम्ही लई खात नाही थोडंच खायचं आम्ही नाही उदा पुजारी मस्त भेत करू उद्या तर अशा फर्स्ट नाही आंबी खात आहे

अंडी पूल खात आहे काय सुनाईव्ह तीन जण लाईव्ह आली ती तर अंडी पूल खात आहे एक बघते लाईव्ह कुठून बघता ती कायम करा आपण मामाय गावाले हे तर मामा मामाय डायरेक्ट आधी अंड्याचा बेत केलेला आहे तर एकच नंबर झालेला आहे मित्रांनो असं आश्चर्य पाहिजे असत सांगा लावून देतो पाच तर कुठून बघताय ती कमेंट करा मित्रांनो शकता मित्रांनो इथं आपण अंड्याची पोळी केलेली आहे अंड्याची पोळी खायला लागली आपण तिघाटा तर तुम्हाला असली न... तर तुम्हाला हे खायचे असले तर याला असं केल्याने तर मी मारतोय हे भांडण करून काय झाले खातर मला काय असले तुम्ही ह्याला बनवा येते ह्याला बोलवा येते टेन्शन घेऊन आला तर अंडीची पोळी खायला येऊ अंडीची पोळी भेटूया त्याला नंतरच्या व्हिडिओ मध्ये येणार बोट बिट कशाला करत असतो कोर मध्ये का बोट करते आठ जण लाईव्ह आले ते तर सगळ्यांनी खाऊन घ्या

कहा से देख रहे हो आप लोग और इसका ये लाइव चल रहा है ये लाइव दिखा रहा है और हम ब्लॉग बना के दिखाएंगे आपको तो कहा से है सुधाकर जी कहा से है अब बेटे वीडियो में इनको भूख तो लगी है लेकिन अंडा देख के मेरा <laughs> मुंह में पानी आ रहा था इसलिए मैं खाने को बैठ गया है अभी दोन तीन वेड्या मध्ये घेणार झालो संपलं संपलं आंजाप अरे गडी कसला बसलाय आ... एवढा मोठा गडी बसलाय मोर खायला तुम्ही आण असं करला रे अंजा जाऊन कसला मोठा गडी बसला खायला चुकापाटलं माग टाकणार गडी बसला तुम्ही लगा खायला आण ना मग पाटील मोठा राखीस मोठा राखीस पाटील

<laughs> क्या बोल रहा है तू अरे चितनी से कुछ नहीं होता हमको तो अंडिया लगता है है देखो ये क्या कर रहा खा रहा है ये मेरा पछुआ बैठे ये ज्यादा हाँ हाँ। तू तो रहा है नमक ज्यादा लग बंद खत्म हो गया सब खत्म हो गया क्या हो गया। हो गया। खाएंगे डालो इस आ डालो अभी हाँ बस बस तो तो मेहमान क्या मैं आया था खाना खाने <laughs> मेहमान <laughs> भाग गया इधर से पानी लेके आओ मेहमान को <laughs> पानी लेके आओ मेहमान को मेहमान आए हैं इधर खाना पीने को ना ना ना। तो। पानी लाओ पानी लाओ मेहमान को <laughs> नहीं तो सर धर से अलग होगा तो अभी यहाँ का काम काज खत्म हो गया है हम बाहर आए थे अच्छी है दावत अच्छी थी लेकिन खाना थोड़ा कम था खाना कम पड़ गए इनको तो। खाना थोड़ा कम पड़ गए मेरे को ऐसा है मेहमान सारा खाना कम लाता है और ऐसा बैठता है कुर्सी पे टांग ऊपर करके <laughs> ये मेहमान है ये कुछ नहीं खेला था <laughs> सिर्फ ये खेला था ये ये मेहमान तो नहीं सिर्फ मोबाइल पे लगे रहते हैं तो हम अभी आशे जाते हैं कहा जाते हैं जाते है हमारे घर को ये कुत्तिया कुत्तिया कैसी सो गई है कुत्तिया जुली।, जुली नाम है उसका जुली जुली उठ जा उधर से हट जा जुली कैसी सो रही है जुली जिलबी है जिलबी छोटी सी खाना खाने की जुली। उट उट चल चल इसका नाम लेगा जुली भाग जाएगी जूली जूली का तू जूली तो चलो हमारे भाई ने तो कमेंट तो किया है चलो टाटा बाय बाय हम अभी चलते तुली है तुली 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 तुल कासे हो भाई ए, चलो हे ओलिया उघडतोय आता लाइव चालू चल चला धन्यवाद आपण लाइव वर बंद करत आहोत धन्यवाद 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 आपण पहिली लोक कशी होते